तो एखाद्याने काम केलं का नऊ म्हणतात, तुम्ही त्याच्यात बघा मग आता आपला काय विषय. माझ्या जागी तुम्ही असलात तरी सरपंचाला गावात काम आल्यानंतर सरपंचाला सांगावं लागतं की बाबा तुम्ही हे काम करून घ्या. तर सरपंचाचं काम काय आहे? तुझ्या बरोबर निवडून आलेले तुझे मेंबर तू कसे सांभाळायचे, मेंबर सांभाळले की गाव सांभाळलं. रोजगार हमी अर्धी तुम्ही अर्धी मध्ये जर केलं तर पुरं गाव सांभाळलं जाऊ शकतं. तर ह्या थोड्याशा चुका आहेत. मी बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर दिला तर उपयोग काय? तर त्याचाही त्याची टीका माझ्यावर होणार. काम दिलं तरी टीका होणार, नाही दिलं तरी टीका होते. सांगायचा अर्थ असा आहे की माझी स्थिती ही द्विधा होते, कधीतरी मलाही अडचण होते, पण मला असं वाटतं की कार्यकर्त्याला त्या पद्धतीनं आपण कामं देण्याकरता प्रवृत्त केलं पाहिजे. जिल्हा परिषदच्या आपण बैठका लावणार आहोत. या बैठकीमध्ये मला देवा शपथ सांगतो, किती गाव आहे ते दाखवा. अजून बूथच्या एजंटची नावं आले, कालचे जे वीस वीस गावांचे वीस वीस कार्यकर्त्यांचे नावं मागवले आपण, अजून काही काही गावांमध्ये ते नावं पण दिलेले नाही. मग एकीकडे गुलाबराव पाटलांनी जर काम केलं नाही, मन्यारखेड्यामध्ये नाही, धानोऱ्यामध्ये नाही, चिंचोली प्रधानमध्ये नाही, डोंगावमध्ये नाही, पाथरीमध्ये नाही, बरेच गाव आहे. मी गावांची नावं वाचून विनाकारण त्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी मानहानी करत नाही. पण जसं मी तुमचं काम करतो मित्रांनो, माझी इच्छा काय असते, तुम्ही बूथ प्रमुखांची नावं द्या, खालच्या कार्यकर्त्यांची नावं द्या. आता ते पण तुम्ही देत नसाल आणि मी जर काम केलं नाही तर पाय झटकत झटकत जाता तुम्ही. साध्या हवालदाराने जरी पार काढलं तर आम्ही दुसरं काम सोडून देतो. पहिले ते फोन लावले हो, आपला माणूस आज बलीमध्ये आहे तिथे. जर मी तुमची एवढी काळजी घेतो तर तुम्ही का काळजी घेत नाही? हा सवाल माझा तुम्हाला आहे. आणि एक लक्षात ठेवा, निवडणुकीमध्ये काय होईल मला माहित नाही, लोकसभामध्ये काय होईल, आमदारकीत काय होईल, निवडणं पडणं जाऊ द्या, मला निवडण्याचा बी अनुभव आहे आणि पडल्याचा बी अनुभव आहे. पण पडल्यानंतर माझं नुकसान दहा टक्के होईल, पण तुमचं नुकसान नव्वद टक्के होईल, एवढं लक्षामध्ये ठेवा. आज तुम्ही कॉलर टाईट करून सांगू शकता की गुलाबराव पाटलांचे माणसं आहे आम्ही, मंत्र्याचे माणसं आहे आम्ही, अर्धा ताप अधिकाऱ्यांचं माझं करून जातो. सांगायचा अर्थ असा आहे की आपण कामामध्ये कुचराई करत करत नाही, काही लोक करतायत, ती करण्याची गरज नाही. बूथ बूथच्या याद्या बूथच्या याद्या जर दिल्या आणि मी जर जिल्हा परिषदेची बैठक लावली गटाची, एका गावामध्ये एक बूथ आहे, समजून घ्या, एक वाडीमध्ये मला वाटतं रवी भाऊ एकच बूथ आहे, दोन दोन बूथचे चार बूथ पोलिंग एजंट, बरोबर. आणि वीस वीसची यादी किती झाले? चौवेचाळीस. आणि प्रमुख शाखा प्रमुख, तिथला सरपंच असेल सरपंच, ग्रामपंचायत मेंबर, शिवसेनेला मानणारे कार्यकर्ते हे पंचवीस, किती झाले? सत्तर. हजार मताच्या गावामध्ये जर सत्तर कार्यकर्ते तुमचे आहेत तर एका एका कार्यकर्त्याचे फक्त दहाच मतं पकडा, सातशे मतं तुम्ही कव्हर करू शकता. ही बूथ रचनेची ताकद आहे. पण मग कसं आहे, पंकजचं नाव दिलं तर रवी कपाटे नाराज, रवी कपाटेचं नाव दिलं तर पंकज नाराज. तर मला असं वाटतं ही गाव रचना फक्त माझ्याकरता कामात येणार नाही. जेव्हा जिल्हा परिषद लागेल, पंचायत समिती लागेल, आमदारकीची निवडणूक लागेल, लोकसभेची निवडणूक लागेल, नव्हे ग्रामपंचायतची निवडणूक लागेल, तेव्हा सुद्धा ही कामात येणार आहे. रचनेवर भर द्या. बोर्ड लावा, बोर्ड लावा, बोर्ड लावत नाही. बोर्ड करता दहा हजार रुपये तरतूद आहे, बरोबर आहे नंदुबाबा? दहा हजार बोर्ड लावायला जर तुम्ही काम मंजूर केलं तर त्याच्यात एक आयटम आहे, जे काम करत असेल त्यांना माहित आहे, बोर्डच्या पैशाचा आयटम आहे. तुम्हाला बोर्ड लावण्यात काय अर्थ आहे? आणि तुम्ही सांगा की मी याच्याशी लग्न केलं, हे केव्हा सिद्ध होईल? जेव्हा तुम्ही लोकांच्या समोर गळ्यामध्ये हात टाकाल. मी येऊ ना येऊ कार्यकर्ता, कार्यकर्त्यांनी काम सुरू केलं का तिथे बोर्ड लावलं पाहिजे. अमुक अमुक याच्या फंडातून टमुक टमुक घरापासून तर टमुक टमुक घरापर्यंत, गावाचा सरपंच असेल तर त्याचं नाव आणि शाखा प्रमुखचं नाव, नारळ फोडायचं देतो काम. असे काही काम आहे आपले. कोण करून गेला माहिती नाही, कोणी मंजूर केला ते बी माहिती नाही. म्हणून आपण आता प्रत्येक गावामध्ये कॅमेऱ्यावाला फिरवतोय. कोणत्या गावात आला मला माहित नाही, आलं का काही गावांमध्ये? आपण सीडी तयार करतोय की आपण केलेली कामं, त्या कामांमध्ये माहिती मिळवतोय आणि ती माहिती आपण तुमच्या गावामध्ये दाखवायची. तुमच्या गावामध्ये लक्षात येईल की आपली कामं काय आहे. हे नियोजनाचं काम आहे. आणि जर तुम्ही नियोजन केलं नाही मित्रांनो, तर हे जे सांगताय की आपण आपल्याला धोका देतो, तमुक धोका देतो, रोज तालीम करा बरं तुम्ही, आणि रोज तालीम करून कुस्तीमध्ये उतरा आणि बिना तालीमवाल्याला येऊ द्या, एकच पंजाबमध्ये उलट करून टाका तुम्ही. म्हणून बैठका लावणे, बूथ एजंट तयार करणे, बूथ एजंटची यादी तयार करणे, तुम्ही एवढे सक्षम व्हा, एवढी ताकद वाढवा की समोर कोणी माईचा लाल आला तरी चारी मुंडे आम्ही चीत करू शकतो. ही ताकद समोरच्यांना टीका करून वाढू शकत नाही.
दुसऱ्याला वाईट म्हणून आपण मोठे होऊ शकत नाही. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर स्वतः मोठं व्हावं लागेल, अपने आप समोरचा छोटा राहील. म्हणून माझी तरी इच्छा हीच आहे की आपण जिल्हा परिषदेचे तीन गट आपले आहेत, चार गट आहेत, एक नगरपालिका आहे, एकूण पाच आहे. पहिले पाच गट होते, पण आता नशिराबाद नगरपालिका झाल्यामुळे पाच आहे. तर आपण दररोज एक गटाची बैठक संध्याकाळी लावू, कोणाच्याही शेतात जाऊ, तिथे बसायचं तासभर, तिथे तुमच्या बी अडचणी सांगा, माझं चुकत असेल तर मलाही सांगा, संघटनेमध्ये आपण काय केलं पाहिजे तेही सांगा, काय केलं नाही तर आपला फायदा होईल ते पण सांगा, कोणतं काम केलं तर पन्नास मतं वाढतील ते पण सांगा, कोणतं काम नाही केलं तर आपलं नुकसान होईल ते पण सांगा. आणि ही बैठक संपल्यानंतर आपण आपली रचना पद्धतशीरपणे जर तयार केली, बघा ताकद किती असली, हवा किती चालत असली तरी नोझल पंप लागतो टायरमध्ये हवा भरायला. तसं तुमच्याकडे किती ताकद असली तरी प्लॅनिंग लागतं, प्लॅनिंग. तुमच्याकडे प्लॅनिंग नसलं, नुसती ताकद असली त्याला अर्थ नाही आहे. हवा किती असली तर नोझल पाहिजे, नोझल बरोबर पंप पाहिजे, पंप मारणारा पाहिजे, तेव्हा टायर भरलं जातं. आपल्याकडे हवा भरपूर आहे पण नोझल पंपच नाही. आपल्याकडे टायर भरणारा माणूस योग्य नाही. म्हणून आपल्याला जिल्हा परिषदेच्या गटवाईज बैठका लावायच्या आहेत, पंचायत समितीच्या सगळ्या लोकांना तिथे बोलवायचं आहे. लोकसभा हे आपल्याकरता लग्न आहे, पण त्या लग्नापुढे आपला साखरपुडा करून घ्यायचा आहे. योगायोगाने त्यांच्या निवडणुका लागल्या आहेत, तर आपण आपली तयारी करून घ्यायची आहे. असा एक बी कार्यकर्ता दिले असेल तिथे की त्यांनी यादीचा अभ्यास केला, एकाचा बी यादीचा अभ्यास नाही. कोणाचं वार्डाचं नाव त्या वार्डात माहिती तुमचं नाव काय म्हणून त्याला बायको तिकडे, नवरा तिकडे, पोरगा इकडे, आहे की नाही? मग याला तुम्ही किती बी नाव ठेवा, याच्यामध्ये बीजेपी प्लॅनिंग बसते. त्याच्या एक का कार्यकर्ते असेल संतपाने आले तो असं धबा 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 धबा. तुमच्यापाशी ताकद आहे, पण तुम्ही कसे तुम्हाला सहन नाही होत. आपला आपला कार्यकर्ता एकदम गरम आहे, गरम. हा अरे बोलला का तो का रे बोलतो. त्यांचा कार्यकर्ता तसा नाही आहे. हा बोलून घ्या तुम्ही काय बोलायचंय, मनात ठेवतो, मुन्शी वागतो. अशा पद्धतीचे कार्यकर्ते समोरच्या पक्षांमध्ये आहे. आपला कार्यकर्ता भोळा आहे आणि आपली युती आहे. ते किती म्हणत असले तरी आपण त्यांचं काम करणार आहोत. ते काम करोत ना करोत हा त्यांचा विषय आहे. आपण आपली इमानदारीने काम करणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे, उमेदवार सुद्धा आता चेंज झाल्यामुळे काही लोक म्हणतात काय होईल, काही होणार नाही. तुम्हाला कागदावर ठेवतो, मागच्या वेळेस ही सीट पावणे पाच लाख मताने आली होती, यावेळेस सुद्धा पाच लाख मतानेच येईल. त्याचं मूळ कारण संघटन त्यांचं बी आहे, संघटन आपलं पण आहे. फक्त दुरावा एकच आहे की आपण अनुभव आहे. तुम्ही जर स्वतः डोळ्यांनी मागच्या वेळेस पाहिलं, त्याच्या पहिले पीसी आबा आपल्या विरुद्ध उभे होते. त्याच्यानंतर देवकर आप्पांना त्यांनी सरळ सरळ मदत केली होती. एरंडोल मधलं मी सांगणार नाही कारण की त्यावेळेस हा जळगाव तालुका नव्हता. सांगायचा अर्थ असा, या तीन निवडणुका तुम्ही डोळ्यांनी पाहिल्या, नाही तर देवकर आप्पा निवडून आले किती मतांनी माहिती आहे? चार हजार. किती लाट होती लाट. किती मताने आले? चार हजार. मला मत किती पाहिजे होते? फक्त दोन हजार. दोन हजार मतं पाहिजे होते. तेव्हा पैसा बी वाटला त्यांनी भरपूर. माझ्याकडे पैसाच नव्हता, विषय नव्हता. पैसा वाटला, बरंच वातावरण तयार केलं आणि भाजपा बरीच त्यांच्याबरोबर गेली. पीसी आबांनी ओपन काम केलं होतं माझ्या विरुद्ध. त्यांनी जरी थोडी थोडी ताकद लावली असती तर किती पाहिजे होते? मला एका गावातून फक्त दहा मतं पाहिजे होते. किती? दहा. तरी मी उपटून मारलं होतं तेव्हा मी. पण मी विषय होतो, आपले को कोण हरायगा, त्याला भारी भरतो तुम्ही. लोक कसे आहे मग भारी भरणारे धरताना उपटून मारतात. gulabrao patil स्वतः हुशार नाही. मी किती बी आगाऊ असलो तर तुमच्या भरोशावर माझी दुकान आहे आणि मी तुमच्यावर भारी भरतो. तुम्ही आहे तर gulabrao patil आहे, तर कुठला gulabrao patil ना काय gulabrao patil आहे? गुलाबराव पाटलाचा संबंध येऊ शकत नाही. कार्यकर्ता हा माझा जीव आहे, कार्यकर्ता हा माझा प्राण आहे आणि मी करतो. बऱ्याच कार्यकर्त्यांना माहिती आहे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुख दुःखामध्ये आम्ही येण्याचं काम करत असतो. राजूभाऊंनी सांगितलं दवाखान्याचं, मी भले कुठलंही काम करणार नाही एखाद्या वेळेस, पण माझ्या कार्यकर्त्याला जीवा करता जर दहा लाख बी लागत असले ना, दहा लाख रुपये लावाची ताकद ठेवतो मी कार्यकर्त्याकरता. पाच दिवसाला गहाण राहून जाईल मी, गहाण राहून जाईल. अनुभव घेता कधी बी. तुमचा भाऊ तुमच्या मागे उभा राहणार नाही, पण तुमचा मानलेला gulabrao patil तुमच्या मागे उभा राहील, एवढं वचन मी आपल्याला. बरेच लोकांनी अनुभव घेतले. एक कार्यकर्त्याचं मी नाव नाही सांगत, त्यांनी देवकराप्पांचे छत्तीस लाख रुपये वाटले होते, गावाचं नाव नाही सांगत.
त्याची वहिनी आजारी झाली, तो अचानक आपल्या बंगल्यावर आला. मी त्याला ओळखायचा, तो मला ओळखायचा, पण त्याची परिस्थिती नव्हती, त्याला राहायला जागा नव्हती. मी त्याची विचारपूस केली, असं त्याने जेवण खाऊ घातलं. आणि सकाळी पाहिलं की याच्याकडे बिलकुल पैसे नाही, मला माहित आहे. मी त्याला माझ्या परीने पैसे दिले. गोविंदला सांगितलं, इसको कुछ काम नहीं करना चाहिए. तुम्हाला सांगू, दुसऱ्या दिवशी तो माझ्यापाशी ढसा ढसा रडला आणि म्हणले, मी पाप केलं की गुलाबराव पाटलाला मी मदत केली नाही. आणि जाताना म्हणला की आता बदला मी मागचा काढेन, येणारा बदला मी पुढच्या निवडणुकीमध्ये काढेन. मला ही अपेक्षा नव्हती. आपल्या दरवाजे आलेला माणूस हा कोणत्या विचाराचा याच्यापेक्षा त्याला आपल्या मदतीची गरज आहे, त्यावेळेस आपण त्याला शंभर टक्के मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण आता बसावतला पर्सनल अँब्युलन्स दिली, स्वतःच्या खिशातून दिली. दहा लाख रुपये आमच्या ताई बसले आहेत, सभापती बसले आहेत, गोविंद आहे, या ठिकाणी ते आले सगळेजण की आमदार बसावतला आम्ही लोकवर्गणीतून अँब्युलन्स जमा करता त्यांनी पाच हजारांनी तीन लाख मी जमा करून टाकले होते. म्हणलं माझी इज्जत जाईल. मी दहा लाख रुपये खिशातून भरले आणि गाडी आमच्या कार्यकर्त्याच्या दरवाजे लावून दिली. आता पाच जूनला आपण आणखी एक अँब्युलन्स घेतोय, नवी अँब्युलन्स. आणि आसोद्याकरता सुद्धा आपण येत्या पाच जूनला नवी अँब्युलन्स देतोय आसोद्या गावाकरता, जी परिसरामध्ये राहणार आहे. हे ठीक आहे, हे चालू राहील, हे कामं करत राहू आपण, आपल्या पद्धतीने ही कामं करत राहू. पण एक लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये थोडीशी गलबत, माझा प्रचार विरोधक नाही करत, माझा प्रचार आपल्यातलेच काही लोक करतात. माझ्यामध्ये जे लोक आहेत त्याच्यामध्ये काही लोक माझ्याच बाबतीत उलट सावरतात, असे बी आहेत. म्हणजे एक चेहरे पे काही चेहरे लगा लेते हैं लोग. सांगायचा अर्थ असा, अरे मला तुम्ही डुबत नाही, तुम्ही स्वतः डुबणार आहे. तुम्ही आता माझ्या आहे, हे त्या पार्टीला माहित आहे, देवकर अप्पाला. उद्या तुम्ही त्यांचं कुठलंही काम केलं, तुम्ही तिथे गेले तरी तो म्हणे नाही gulabrao patil का काम, फरक काही नाही पडत. ज्याच्या पाठीवर I S I शिक्का लागलाय ना, तो कोणी काढू शकत नाही. त्यामुळे जे आता आपल्या झाडावर चढवतील, अमुक करतील, धमुक करतील, वेगळा वेगळा प्रचार करतील. आता भीत पडताय, आपला कार्यकर्ता फोन करतो, भाऊ आप्पा येऊन गेले, काहीच काम नाही ना भाऊ, सुशिक्षित बेरोजगार राजकारणी येणार नाही तर काय करू? मी पडला होता, मी बी तसंच पडलो, मग काहीच काम नव्हतं. मी सकाळी आठ वाजता उठतो, सगळेजण पाहता, नऊ वाजता मी बाहेर येतो, नऊ ते अकरा तुम्ही पाहता बाळतीत काय असतं.
तुम्ही सगळ्यांनी पाहिले लोक असतात, त्यांच्याकडे कोण जातं बरं? जाईल कोणी, आमदार फंड नाही, कोणत्या पोलीस स्टेशनला फोन लावायचा नाही, गणपतीची पावती फाडायची नाही, दुर्गाची फाडायची नाही, एकलव्याची फाडायची नाही, वाल्मिक जयंती नाही, दुर्गादेवी आपला आता आंबेडकर जयंती येते, आंबेडकर जयंती नाही, काहीच पावत्या फाडायची नाही. आजारी पडून जायचं तेव्हा मी आजारी आहे, दवाखान्यावाल्याला एक रुपया द्यायचा नाही. एक कार्यकर्ता असा फुटला तरी माझ्याकडे आला, तो सरपंच आहे, गावाचं नाव नाही सांगणार, त्याचा बाप आजारी पडला, दवाखान्यात टाकला, पंचावन्न हजार रुपयामध्ये ठरलं. भीमा आजार गेले पाहायला, तिथे पाहायला गेले, अरे म्हणे आपला दवाखाना होता, तिथे कसं काय आणला तू? उचलला त्याला, दवाखान्यात नेला. ज्या डॉक्टर इथे ऑपरेशन करणार होता किंवा नाही, त्या डॉक्टर तिथे ऑपरेशन केलं. बिल किती काढलं? एक पासष्ट. किती? एक पासष्ट. मग हा गेला आणि आप्पा एक पासष्ट काढलं, तिथे तर पंचावन्न मध्ये होतं. तो दवाखाना आहे, होत राहतो, पंधरा कमी दे म्हणे. त्या दिवशी त्या माणसाने दीड लाख भरले, फारकत फाडून दिली, डायरेक्ट गुलाबराव पाटलाकडे आला. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आपण दवाखान्याचं काम सेवा म्हणून करतो, हे देवाखान्याचं काम मेवा म्हणून करतात, हा फरक आहे. आणि आता वरतून सांगतात माझी परिस्थिती खराब झाली आहे, माझ्याकडे आता पैसा नाही आहे, माझा भाऊ मला लुटून चालला गेला आहे, म्हणजे नवीन नवीन आयटम आहे. त्यामुळे भावनिक वातावरण कसं तयार करायचं, आपल्यामध्ये संभ्रम कसा करायचा. काही काही घरी आता ते जेवाची इच्छा नसली तरी तीन वेळ जेवतात, लोकांना भावनिक करायला पाहिजे. मला तरी हे हे आपल्या कार्यकर्त्यांना समजून सांगायचं आहे, हा जो पिरियड आहे हा पिरियड भावना चमोऱ्या करण्याकरताचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. तर मला आपल्याला हीच विनंती करायची आहे की आपण लोकसभेच्या निवडणुकीकरता तर काम करूच, पण विधानसभा, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, मी आमदार झालो तर जिल्हा परिषद पंचायत समितीला करमणूक देऊ. तुमचा आमदार पडला तर तुम्ही झेडपी मेंबर, पंचायत समिती मेंबर म्हणून सोडून दिला, कारण की दहावी वाला नापास झाला, पाचवी वाला कुठून पास होईल, प्रॉब्लेम तो आहे. त्यामुळे नगरपालिका आहे, म्हणून आपण या सगळ्या गोष्टीचा निश्चितपणाने विचार केला पाहिजे. आपल्या गावामध्ये आपण काम करतोय, जल जीवन मिशनचे काम चालू आहेत. बरेच कॉन्ट्रॅक्टरांनी एकेका कॉन्ट्रॅक्टरनी वीस वीस कामं घेऊन ठेवले. काही गावामध्ये तीस टक्के काम झालंय, काही गावामध्ये चाळीस टक्के काम झालंय. बदनामी कोणाची होती? आपली किंवा आपल्या सरपंचाची. काही काही ठिकाणी चुकीचे एस्टिमेट झाले, तिथे आपल्या कार्यकर्त्यांची बदनामी होते. कधीतरी आता मी गेलो होतो, मला वाटतं गडक्याला, राजू भाऊ ते सरपंच आले असतील आप्पा, त्यांनी चुकीचा एक एस्टिमेट मागच्या काळातला. त्यांनी मला समजून सांगितलं सरपंचांनी, आपण त्यांनी व्ही के पाटील, की आपल्याला ही चेंज करावं लागेल. तर माझी सुद्धा आपल्याला अशी विनंती आहे की जसं त्या सरपंचाच्या डोक्यात आहे की असं केलं भाऊ तर पाणी नाही पिऊ शकणार, आमच्या डोक्यात तर पहिलेच होतं, आपण आपल्या डोक्यात होतं ते की पाणी नाही पिऊ शकणार. काही काही ठिकाणी एम एस सी बीची अडचण येते, पण तुम्हाला सांगता येत नाही. मग तो विरोधक काय म्हणतो, पाणी पुरवठा मंत्री गावा कुठे पाणी आहे? अरे लाईट बिल थकेले ना रे, भरेल ना रे तुम्ही रे. हा, दोनशे योजना पूर्ण आहे. किती? दोनशे योजना जिल्ह्यात पूर्ण आहे, पण लाखो लाईट बिल ग्रामपंचायतीने न भरल्यामुळे नवीन योजनेला कनेक्शन मिळत नाही. तरी मी एम एस सी बी वाल्यांची बैठक घेतली. बैठक घेऊन काय सांगितलं, दहा टक्के भरा. दहा टक्के म्हणजे किती? दहा लाख रुपये जर बिल असेल, एक लाख भरा, नवीन कनेक्शन लागेल. भरत नाही हा, पंधरा वीस तारीख भरायला तयार नाही. वरतून म्हणतो भाऊ द्यायला देत नाही, आणि तू कुठे ध्यान देतो का हो? ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत, ही बैठक नाही आहे, ही चर्चा आहे आपली. आपण रोज बैठका घेतो, तुम्हाला सांगता येत नाही. आपण गिरण्याचं पाणी मंजूर केलं म्हणून आपल्याकडे टंचाई नाही आहे. नाही तर हे गिरण्याचं पाणी नाना भाऊच्या दापोऱ्यापर्यंत होतं, फक्त दापोऱ्यापर्यंत. आज हे पाणी डायरेक्ट तुमच्या मसावपर्यंत जाते, म्हणून तीस गावं जिवंत आहे आपली, तीस चाळीस गावं. हा, उद्याच्या दिवशी पाणी सुटतंय गिरण्यात. आज आज मी ज्याला आपण त्यांच्याशी महेश भाऊ यांच्याशी सगळ्यांशी संपर्क साधला, भोकरचा बालू तुमच्याशी संपर्क साधला की मी आज शेळगावचं पाणी सोडतोय. दुपारी तीन वाजता काल आपण शेळगावचं पाणी सोडलं, म्हणजे दहा पंधरा गावात तिकडचा प्रश्न सुटला, गिरण्यामुळे इकडचा प्रश्न सुटतोय. मी अंजनीचं सोडून घेतो. अंजनी सोडली म्हणजे थडी रामकृष्ण हरी. मग मला सांगा, हे हे जे आपण आहे, ही एक चर्चा नाही होत आपली की आपण काय करतोय. चर्चा कशाची होते? पीक विम्यामध्ये नव्वद टक्के लोकांना पैसे आले, फक्त दहा टक्क्यांची, पण नव्वद टक्के आले याची चर्चा नाही करत कोणी, याची कोणी चर्चा नाही करत. का का डिफॉल्टर झाले याची चर्चा कोणी करत नाही. शेती दोन एकर आणि विमा चार एकर, याची चर्चा कोणी नाही करत. हो, बिलकुल नाही करत. वावरमा दोन एकर बाकी लावा, चार मग विमा भरत, कस काय देईल भाऊ विमा मला, याची बी चर्चा झाली पाहिजे. मी पण शेतकरी आहे, माझा तर शिंगाडे मोर्चा काढलाय. मी तर नेमकं आम्हाला नेहमी सांगतो, शिंगाडा शिंगाडा काय बोलतो तुम्ही, काळा शिंगाडा मोर्चा. शिंगाडे मोर्चे काढण्याची ताकद फक्त गुलाबराव पाटील मध्ये होती आणि आहे.
तो धंदा माझा आहे, तो मी केलेला आहे. मी शिकारा मोर्चा काढायला तर कलेक्टर दोन दिवस येऊन पहिले बसायचा माझ्याकडे, बोल रे त्याला क्या कहना है. त्याला माहित होतं हे दहा बारा हजारकडे घुसले तर काय लफडा होते. ही ही परिस्थिती होती. आपण गावागावातले बारके बारके कामं करतोय. गावातला पेवर ब्लॉक असेल, गावातला शेत रस्ता असेल, गावातला कुठला स्मशानभूमीचा रोड असेल, सगळे कामं करतोय आपण. पण आपलं प्रचार आणि प्रसारामध्ये सुद्धा आपण कमी पडतोय. पहिली गोष्ट, आपल्यातले मतभेद विसरा, किरकोळ कारकोळ. हे बघा, युती असेल ना तर सगळं होईल. बघा, स्मिताताईच्या पतीचं तिकीट कापलं गेलं, तिच्या नशिबात त्यांच्या नशिबात नव्हतं. नऊ दिवसामध्ये उमेश दादा खासदार. आता उमेश दादा खासदार होण्याच्या परिस्थितीत असताना त्यांच्याच पक्षाने त्यांचं तिकीट कापलं, तो आपला संबंध नाही. आता ते स्मिताताईच्या नशिबात आहे. शेवटी तुम्ही किती बी कर्तव्य केलं, किती बी काम केलं, दिवस आहे, पण मुलगा होईल का मुलगी होईल कोणी सांगू शकतं का? तपास करून सुद्धा सुद्धा परमेश्वराच्या हातात जे असेल तेच होईल. मुलगा किंवा मुलगी हे देवाच्या हातात आहे. तसं निवडून येणं सुद्धा तुमची मेहनत सगळ्यांची असते, पण असेल तर आपल्याला कोणतंही पद मिळू शकतं. माझी प्रार्थना आहे, विनंती आहे, सगळ्या समाजात आपण कामं करतोय सगळ्या. तर दलित बांधवांच्या बाबतीमध्ये वेगळा वेगळा प्रचार केला जातो. महाराष्ट्रामध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये जेवढे बौद्ध विहाराचे कामं चालू आहे, माझं चॅलेंज आहे, महाराष्ट्रामध्ये कुठल्याच मतदारसंघामध्ये नाही. मुस्लिम लोकांच्या कब्रस्थानाची जेवढे आपण कामं करतो तेवढे कुठेच नाही. शेत रस्त्यांमध्ये आपण जे आता अग्रेसर आहोत, थोडे आपण मागे पडलो फक्त आचारसंहितेमुळे, पण आचारसंहिता संपल्यानंतर सुद्धा आपण रस्त्यांच्या कामाकडे जास्त आगेकूच करणार आहोत. फक्त विनंती आहे की ज्या तारखा मी तुम्हाला कळवेल, दोन दिवस पहिले आम्ही तुम्हाला कळवू, तुम्ही चांगलं ठिकाण निवडा. जसं बंडू दादाने आज हे ठिकाण निवडलं विश्वनाथ भाऊ, तसं निवडू नका. माझा आवाज मला डबल येतोय, मी बोलतोय तोच आवाज वापस येतोय. असं ठिकाण निवडा की तिथे लोकांना काही गोष्टी समजू शकतील. आज चर्चेच्या मार्फत हा विषय या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला. बऱ्याच जणांनी नांद्र्याच्या बऱ्याच मंडळाला मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, बऱ्याच लोकांच्या नियुक्त्या झाल्या. नियुक्त्या झालेल्या सगळ्या लोकांना सांगेल की आता तुमच्यावर ही जबाबदारी आहे, या जबाबदारीचं भान ठेवून पक्ष कसा वाढेल याच्याकरता आता सगळ्यांनी मेहनत केली पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही माझ्या बरोबर राहा.
बरेच मुद्दे आहेत, पण आता वेळ इतकी झालेली आहे की त्याच्यामध्ये सूचना करायच्या राहिल्या होत्या की प्रत्येक गावाच्या बूथला दहा कार्यकर्ते पुरुष, दहा कार्यकर्ता महिला, महिला नसल्या तर दहा कार्यकर्ते युवा सेनेचे, याची आपल्याला पाहिजे. पंचायत समितीच्या गणवाईज बैठका पहिले तुमच्यामधल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घ्यायच्या आहेत. नंतर जिल्हा परिषदच्या बैठकीला मी स्वतः उपस्थित राहणार आहे. एकूण जिल्हा परिषद गटाच्या चार आणि नगर परिषदेची एक अशा पाच बैठका आपण येत्या वीस तारखेच्या आत घेणार आहोत. त्याचबरोबर शाखा प्रमुख आणि सरपंच, माझं गाव माझी जबाबदारी अशा पद्धतीनं आपल्याला गावामध्ये त्या बैठकांचं आयोजन करायचं आहे. आणि मेरिटमध्ये येणाऱ्या ज्या याद्या आहेत, जसं आगीबाने सांगितलं, तुम्हाला जर नावं ट्रान्सफर करायची आहे तर आता सात नंबरचा फॉर्म आहे. किती? सात नंबरचा फॉर्म आहे. तुम्ही लगेच नाव, सात नंबर ना, छे नंबर, सहा नंबरचा फॉर्म आहे, तुम्ही लगेच नाव ट्रान्सफर करू शकता. ते ऑनलाईन आहे, आता ऑनलाईन आहे. तुम्हाला जर गरज पडली तर आजोबांचा नंबर घ्या तुम्ही ऑनलाईन. तुम्ही तुमच्या भावाचं, चुलतीचं, मावा भावाचं नाव कुठे असेल तर तुम्ही ऑनलाईन लगेच ते ट्रान्सफर करू शकता. एका गावामध्ये जर तुम्ही पंधरा नावं जरी ट्रान्सफर केले तर दोनशे गावं आहे, चार हजार मतं होतात. मी चार हजाराने पडलो होतो, लक्षात ठेवा. आणि ती आपण जे ट्रान्सफर करतो ना ते प्युअर आपले असतात, प्युअर. सुरतला गेलेले मतं जेव्हा आपण ग्रामपंचायतला गावात आणतो ना, ते पक्के आपल्याला मतं देतात. तसं ते आहे, ट्रान्सफर केलेले मतं हे आपले असतात, तर ते ट्रान्सफर करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्यावर आहे. त्याचबरोबर युवा सैनिक जे आहेत त्यांची शाखेची तयारी सुद्धा त्यांनी केली पाहिजे. वेळ भरपूर कमी आहे. असं म्हणतात की वक्त कम है, जितना दम है दम लगा दो. वक्त कम है, जितना दम है दम लगा दो. कुछ लोगों को मैं जगाता हूं, कुछ लोगों को तुम जगा दो. मला खात्री आहे की आपण सगळ्या जणांनी जर याची मेहनत केली तर निश्चितपणाने आपली संघटना ही एक नंबर होती, एक नंबर आहे आणि एक नंबर राहणार ही खात्री या ठिकाणी देतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. खास करून सगळ्यांना विनंती आहे, आता घाई करू नका प्लीज. इतका वेळ बसलाय ना, कोणी उठू नका, आरामशीर नाश्ता करा, पाणी घ्या, ना, लस्सी प्या. जेवणातच ठेवणार होतो पण आपल्याला साधं चालत नाही ना, गोडी पदार्थ राहतो. त्यामुळे पुढच्या आता ज्या बैठका होतील त्या वार पाहूनच घेऊ आपण. ते आपण वाघाची सेना आहे ती घास खाती नाही है, वो हाडके खाती है.